शिवसेनेतर्फे डोंबिवली पश्चिम येथील जुनी डोंबिवली ठाकूरवाडी वैभव मंगल कार्यालयासमोर भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबीर भरवण्यात आले होते. या मोफत महाआरोग्य तपासणी शिबिरात विभागातील हजारो नागरिकांनी येऊन आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी करून घेतली. यावेळी माजी नगरसेविका संगीता मुकेश पाटील, समाजसेवक मुकेश रामदास पाटील, शाखा प्रमुख रोहन मोरे, उपशहर प्रमुख दिनेश शिवलकर, उपजिल्हा संघटक किरण मोडकर, शहर संघटक केतकी पवार, विधानसभा संघटक राजश्री फराळे, उपशहर संघटक सीमा अय्यर, कल्पना कांबळे, लता नाटलेकर, किरण शिंदे, उपशहर संघटक तुषार शिंदे आदींसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शिबिरात त्वचारोग, बालरोग, मधुमेह, रक्त तपासणी करण्यात आली. तसेच जनरल तपासणी, नेत्र तपासणी, स्त्रीरोग तपासणी, हाडाचे विकार, कर्करोगबद्दल तपासणी आदींसाठी अनेकांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला.
पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब, तसेच कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदेसाहेब, तसेच शहर प्रमुख आणि कल्याण ग्रामीणचे आमदार श्री राजेश गोवर्धन मोरे साहेब यांच्या माध्यमातून आपण आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष यांच्या माध्यमातून श्री रामराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण प्रभाग क्रमांक तेवीस या ठिकाणी नागरिकांसाठी मोफत महा आरोग्य शिबिर शिबिर सुरू केलेलं आहे. उद्दिष्ट एकच आहे की मोफत सेवा ही जनतेसाठी म्हणजे आमच्या वि विभागातील नागरिकांसाठी पुरवण्यात यावी, हा एक त्याच्यामागचा उद्देश आहे आणि तो उद्देश आम्ही इथे साध्य करत आहे. आणि त्या शिबिराला खूप मोठा प्रति प्रतिसाद मिळत आहे लोकांचा आणि लोक शिबिराचा उपभोग घेण्यासाठी भरपूर ठिकाणी भरपूर येत आहेत. आणि हा जो आमचा उद्देश आहे तो सफल करण्यासाठी वैद्यकीय मदत कक्षाने जो आम्हाला सहकार्य केलेला आहे त्यांचा आम्ही आभार मानतो.
तसंच आमचे दिनेश शिवलकर उपशहर प्रमुख आणि आमचे मुकेशदादा पाटील, आम्ही सकाळपासून इथे आहोत आणि बघतोय खूप प्रसि प्रतिसाद मिळाला आहे नागरिकांचा. आता बारा वाजलेत, साधारण दीड दीड हजारापर्यंत पब्लिक येऊन गेली आणि अजून या तीन तासामध्ये अजून काही नागरिक येतील, म्हणजे साधारण अडीच ते तीन हजाराचा टप्पा पार होईल एवढ्या लोकांनी इथे या शिबिराचा लाभ घेतला.
माझ्या वॉर्ड क्रमांक चोवीस चो तेवीसमध्ये आम्ही आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून आता बारा वाजून गेला, चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे आणि हे आम्ही कार्य श्रीकांत शिंदे साहेबांच्या थ्रूने करत आहे. याचा सर्वांनी नागरिकांनी लाभ घ्यावा.